WARDHA जिल्हा हत्ती अलीपूर येथे जय भीम वार्डमध्ये समाज भवन बांधण्याकरिता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर समाज भवन कामाचे उद्घाटन आमदार व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले होते. समाज भवन बांधण्यासाठी सर्वप्रथम वार्डमध्ये जागा निश्चित करण्यात आली होती. मात्र त्या जागी समाज भवनाचे उद्घाटन न होता जय भीम वार्ड येथील रस्त्यावर ग्रामपंचायतने नाली व माती काम केलेल्या रस्त्यावर समाज भवनाचे बोर्ड लावून उद्घाटन केले होते. मात्र त्या विरोधात माजी ग्रामपंचायत सदस्य मधुकरराव पडवे व इतर नागरिक बांधवांनी आक्षेप घेतला आहे. माहितीनुसार त्या ठिकाणी काही वर्षा अगोदर नालीचे बांधकाम व रोडाचे मातीकाम सुद्धा ग्रामपंचायत मार्फत करण्यात आले होते व रस्त्यात सामाजिक भवन कसे का बांधण्याचा निर्णय घेतला आहे, ते समाज भवन बांधकाम रतियात होऊ नये असा अर्ज माजी ग्रामपंचायत सदस्य मधुकर पडवे व परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायतीला आक्षेप अर्ज दिला आहे. अलीपूरवासियांचे लक्ष लागत आहे की समाज भवनाचे बांधकाम नेमके होईल तरी कुठे, याकडे ग्रामसंस्थाचे लक्ष लागले आहे. या प्रकाराबाबत उपसरपंच विजय कावडे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की भवाडी वार्डमध्ये समाजभवन करण्याकरिता ठराव घेतला होता, मात्र परस्पर जयभीम वार्डमध्ये रस्त्यात समाजभवन बांधण्याचा ठराव हा आम्हाला विश्वासात ठेवून घेतला नाही. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, WARDHA.